श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळेजण? मौनी अमावस्या याबद्दल जाणून घेऊया. मौन स्नान आणि दानाचे महत्त्व हे पाहू. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला मौनी अमावस्या किंवा माघी अमावस्या म्हटले जाते. हिंदू धर्मात या दिवसाला विशेष आध्यात्मिक व धार्मिक महत्त्व आहे. मौनी अमावस्येचा अर्थ. मौनी या शब्दाची उत्पत्ती मुनी या शब्दापासून झाली आहे. या दिवशी मुनीप्रमाणे मौन धारण करून आत्मचिंतन करण्याची परंपरा आहे, म्हणून याला मौनी अमावस्या म्हणतात. असे मानले जाते की या दिवशी मनु ऋषींचा जन्म झाला होता. मौन व्रत का करावे बरं? मौन म्हणजे केवळ न बोलणे नव्हे, तर मनातील विचारांचा कोलाहल शांत करणे होय. याने काय होते? ऊर्जा संचय, आत्मनिरीक्षण आणि वाणीची शुद्धी. ऊर्जा संचय म्हणजे मौन पाळल्यामुळे शरीरातील आणि मनातील ऊर्जेचा अनावश्यक ऱ्हास थांबतो. शांत राहिल्यामुळे आपण स्वतःच्या दोषांचे आणि गुणांचे अधिक चांगल्या प्रकारे विश्लेषण करू शकतो. वाणीची शुद्धी पण होते. अनावश्यक आणि चुकीचे बोलण्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी मौन ही एक उत्तम तपश्चर्या आहे. पवित्र स्नान आणि दान. या दिवशी पवित्र स्नान आणि दान सुद्धा करण्याचे महत्त्व आहे. असे मानले जाते, मौनी अमावस्येच्या दिवशी गंगा नदीचे पाणी अमृतासारखे पवित्र होते. यात संगम स्नान, पितृतर्पण आणि दानधर्म. आता गंगा स्नान पाहूया. प्रयागराज येथील त्रिवेणी संगमावर या दिवशी स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि पुण्य प्राप्त होते अशी श्रद्धा आहे. पितृतर्पण सुद्धा करतात. अमावस्या ही तिथी पितरांना समर्पित आहे. या दिवशी पितरांच्या नावाने तर्पण किंवा श्राद्ध केल्यास त्यांचे आशीर्वाद लाभतात. दानधर्म करावे. या दिवशी तीळ, गूळ, धान्य, उबदार कपडे आणि अन्नदान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. आता आध्यात्मिक विचार बघूया. मौन ही प्रार्थनेची पहिली पायरी आहे. जेव्हा ओठ शांत असतात तेव्हाच हृदय ईश्वराशी संवाद साधते. या मौनी अमावस्येला बाहेरील जगापेक्षा आपल्या अंतर्मनातील आवाजाकडे लक्ष द्या. संयम आणि शांतता हे माणसाचे सर्वात मोठे दागिने आहेत. आता या दिवशी काय करावे बरं? पहिली गोष्ट, मौन पाळणे.
शक्य असल्यास संपूर्ण दिवस मौन पाळावे. शक्य नसल्यास किमान सकाळच्या वेळी काही तास शांत राहावे. दुसरी गोष्ट, नामस्मरण करावे. मनातल्या मनात ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा आपल्या इष्टदेवतेचा जप करावा. दीपक प्रज्वलन करावे. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा आणि तसेच सात्विक आहार घ्यावे. या दिवशी सात्विक भोजन करावे आणि संयम पाळावा. मौन हे केवळ शब्दांचे नसून ते मनाचे असावे, तरच खऱ्या अर्थाने शांती मिळते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना ही माहिती शेअरसुद्धा करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.